आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
माजी विधानसभा अध्यक्ष व माजी गृहमंत्री तसेच 8 मंत्रीपद भूषवलेले नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वाताई वळसे पाटील यांची एक भावनिक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ती पोस्ट काय आहे ती आम्ही पुढील प्रमाणे आपणास सांगत आहोत. राज्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या प्रदीर्घ राजकीय जीवनात त्यांनी आजवर विरोधकांबद्दल कधीही वाईट शब्द काढला नाही. राज्याच्या राजकारणातील अनेक महत्वाची पदे त्यांनी भूषवली, परंतु त्यांच्याबद्दल देखील कोणीही कधीही वाईट बोलले नाही. आपल्या सर्वांना माहीतच आहे की काही महिन्यांपूर्वी त्यांचा एक दुर्दैवी अपघात झाला. एका मोठ्या शस्त्रक्रियेनंतर ते या दुखापतीतून जिद्दीने बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत आहेत. आम्ही संपूर्ण कुटुंब या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यांच्यावर झालेल्या मोठ्या शस्त्रक्रियेमुळे त्यांची प्रकृती थोडीशी खालावलेली असते. थोड्याच दिवसात ते या संकटावर सुद्धा मात करून नक्कीच पूर्वीसारखे व्हावेत अशी आम्ही रोज परमेश्वराकडे प्रार्थना करतो. परंतु काही दिवसांपूर्वी विरोधकांचा आभार मेळाव्यात त्यांच्या प्रकृतीबद्दल बोलताना लवकरच विधानसभेच्या मध्यावधी निवडणुकांना आपल्याला सामोरे जावे लागेल असे अभद्र वक्तव्य केले गेले. हे ऐकल्यानंतर काय बोलावे मला सुचत नाही. काही दिवसांपूर्वी वळसे पाटील साहेबांचा फोटो ज्यांनी आपल्या घरातील देव्हाऱ्यात लावला होता तेच आज साहेबांच्या अंताची प्रार्थना करीत आहेत. तुम्ही नक्की निवडणुका लढा, जिंका, त्यामध्ये हरकत नाही, त्यात हरकत असण्याचं काही कारण नाही. परंतु या सर्व गोष्टी करत असताना उन्माद किती असावा? सत्ता मिळण्याच्या नादात आपण किती खालच्या पातळीला जात आहोत? शत्रुत्व करण्याच्या नादात आपण कोणतीच मर्यादा ठेवली नाही का? सुसंस्कृतपणाचा वारसा सांगणाऱ्या आपल्या तालुक्यातील राजकारणाचा स्तर इतका खाली गेलाय का? तालुक्यात 35 वर्ष जनतेची अविरत सेवा केलेल्या एका ज्येष्ठ व्यक्तीच्या प्रकृतीबद्दल असे बोलताना आपली जीभ जराही कचरली नाही का? ज्या आदरणीय साहेबांनी आम्हाला कुटुंब म्हणून नेहमी कमी वेळ दिला, परंतु या तालुक्यातील जनतेसाठी ते अहोरात्र उपलब्ध राहिले, त्यांच्या मरणाची वाट पाहेपर्यंत काही लोकांची या तालुक्यात मजल गेली आहे का? आणि त्याच जोरावर काही लोक आमदारकीची स्वप्ने पाहत आहे का? भविष्यात यांच्यासारख्याच लोकांना आपला सुसंस्कृत तालुका आपले प्रतिनिधी म्हणून स्वीकारणार आहे का? ज्यांनी आम्हाला मोठे केले, घडवले, त्यांच्याबद्दल तुमच्या मनात असे विचार आहेत का? कृतज्ञपणाचा कळस गाठलेल्या या लोकांसाठी राजकारण आणि निवडणुका हेच सर्वस्व आहे का? एखाद्या आजारी व्यक्तीची तुम्ही मरणाची कामना करणार का? माणूस आणि माणुसकीला काहीच किंमत उरली नाही का? अशा असंख्य प्रश्नांचे काहूर माझ्या मनात दाटून आले आहे. असे काही ऐकून त्यावर उत्तर देण्यापेक्षा मला नकोच ते राजकारण असे वाटू लागले आहे. पूर्वा दिलीप वळसे पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.